आजचा दिवस, उद्याचा दिवस, लई फोन वाढतील, लई दबाव येईल, या सगळ्या गोष्टी येतील. जेव्हा फोन आला ना, तुला सांगितलं ना तेवढं बघून, प्रामाणिकपणे एवढंच म्हणा, हाच दम केंद्र सरकारला द्या ज्यांनी आमच्या खताच्या किमती वाढवल्यात. हाच दम मोदी सरकारला द्या ज्यांनी आमची कांद्याची निर्यात बंद केली. हाच दम सरकारला द्या ज्यांनी आमच्या दुधाचा भाव पाडून ठेवला. जर दम द्यायचाच असेल तर लोकांचं भलं होईल अशा ठिकाणी दम दिला तर लई बरं वाटेल, एवढं प्रामाणिकपणे सांगा. आणि हे प्रामाणिकपणे सांगत असताना हे विसरू नका भावांनो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी.